नमस्कार, पाहूया लासलगाव, चेन्नई, पुणे, मुंबई, पिंपळगाव, सोलापूर कांदा बाजार भाव कसा व कांदा बाजार भाव वाढले का? चला तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कांद्याचे भाव सांगणार आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलला नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार समिती म्हणजेच नागपूर पांढरा आवक एक हजार क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण अठराशे पंच्याहत्तर व एखादा अर्ध वक्कल म्हणजेच दोन हजार. भाऊ बाजार समिती मुंबई आवक सात हजार सातशे अठ्ठावीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर आठशे, सर्वसाधारण अकराशे व एखादा अर्ध वक्कल चौदाशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजे सोलापूरला आवक आठ हजार सॉरी पाच हजार आठशे चोवीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर शंभर, सर्वसाधारण अकराशे व एखादा अर्ध वक्कल साडे तेवीसशे या भावात विकलेला आहे. व बाजार समिती म्हणजेच पुणे लोकल आवक पाच हजार एकशे चौतीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर चारशे, सर्वसाधारण नऊशे पन्नास, एखादा अर्ध वक्कल सोळाशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.